नमस्कार मित्रांनो, आज आपण 11वा पाठ बघूया, मानव व नैसर्गिक पर्यावरण. चला तर मग बघूया या पाठामध्ये आपल्यासाठी कोणती महत्त्वाची माहिती दिली आहे. मागील इयत्तांमधून आपण पर्यावरणाविषयी माहिती करून घेतली आहे. विविध घटकांचा अभ्यास करताना तेथील प्रमुख पर्यावरणीय समस्याही जाणून घेतल्या आहेत. या पाठात आपण पर्यावरणाचा आणखी सखोल अभ्यास करणार आहोत. पर्यावरण म्हणजे सजीवांच्या जीवनक्रमावर परिणाम करणारी भोवतालची परिस्थिती, हे अतिशय महत्त्वाचं आहे, लक्षातच राहू द्या. पर्यावरण म्हणजे काय, तर सजीवांच्या जीवनक्रमावर परिणाम करणारी भोवतालची परिस्थिती, ज्यामध्ये जैविक, अजैविक घटक व सर्व प्रकारची ऊर्जा यांचा समावेश होतो. हे लक्षात घ्या. आपल्याला हे तर माहिती आहे की पर्यावरणामध्ये जैविक आणि अजैविक घटकाचा समावेश होतो, पण ही गोष्ट नवीन आहे की पर्यावरणामध्ये सर्व प्रकारच्या ऊर्जेचाही समावेश होतो. हे लक्षात राहू द्या. पर्यावरणामध्ये सर्व प्रकारच्या ऊर्जेचा समावेश होतो. आपल्या भोवतालचा परिसर यात नैसर्गिक तसेच मानवनिर्मित गोष्टीचा समावेश होतो. पर्यावरणाचा मानवी जीवनावर परिणाम होत असतो, त्यामुळे वेगवेगळ्या प्रदेशातील मानवी जीवनात फरक आढळतो. या ठिकाणी बघा, वेगवेगळ्या प्रदेशात मानवी जीवनात फरक का आढळतो हे दिलं आहे, लक्षात घ्या. नैसर्गिक पर्यावरण बघूया. निसर्गतःच अस्तित्वात असलेल्या सर्व घटकाचा समावेश नैसर्गिक पर्यावरणात होतो, हे लक्षात घ्या. नैसर्गिक पर्यावरणात कोणत्या घटकांचा समावेश होतो, तर निसर्गतःच अस्तित्वात असलेल्या सर्व घटकांचा समावेश नैसर्गिक पर्यावरणात होतो. पृथ्वीवरील भूरूपे, हवामान, पाणी, खनिजे, मृदा, सूर्यप्रकाश तसेच प्राणी, वनस्पती इत्यादी सर्व नैसर्गिक पर्यावरणाचे घटक आहेत. या सर्वाचा जीवसृष्टीवर प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्षपणे परिणाम होतो. सांस्कृतिक पर्यावरण बघूया. मानवाने आपले जीवन समृद्ध करण्यासाठी उपलब्ध नैसर्गिक साधनाचा वापर करून नैसर्गिक पर्यावरणामध्ये बदल केले. त्यातूनच वस्ती, रस्ते, शेती, धरणे अशा अनेक घटकाची निर्मिती झाली. अशा सर्व मानवनिर्मित घटकाचा समावेश नैसर्गिक पर्यावरणात होतो, हे लक्षात घ्या. अशा सर्व मानवनिर्मित घटकांचा समावेश सांस्कृतिक पर्यावरणात होतो. नैसर्गिक पर्यावरण आणि सांस्कृतिक पर्यावरण यामध्ये आपल्याला आयोग फसवू शकतो, म्हणून लक्षात घ्या. नैसर्गिक पर्यावरणामध्ये कोणत्या घटकाचा समावेश होतो, तर निसर्गातच अस्तित्वात असलेल्या सर्व घटकाचा समावेश होतो. तर सांस्कृतिक पर्यावरणामध्ये कोणत्या घटकाचा समावेश होतो, तर सर्व मानवनिर्मित घटकांचा समावेश सांस्कृतिक पर्यावरणामध्ये होतो. हे दोन शब्द लक्षात राहू द्या. पर्यावरणातील सजीव व निर्जीव घटकामध्ये आंतरक्रिया होत असतात. पर्यावरणातील सजीव जैविक घटकावर तसेच अजैविक घटकावरही अवलंबून असतात. आपण श्वास घेतो व उच्छ्वासावाटे हवा बाहेर टाकतो, म्हणजेच हवा या अजैविक घटकाची आपली आंतरक्रिया घडून येते. तसेच वनस्पती प्रकाश संश्लेषण प्रक्रियेद्वारा सौर ऊर्जेचा उपयोग करून अन्न निर्मिती करतात. ही देखील जैविक व अजैविक या घटकातील आंतरक्रिया आहे. पारिस्थितिकी विज्ञान बघूया. एखाद्या प्रदेशात, सरोवरात कोणकोणते जीव राहतात, त्यांना जीवनासाठी आवश्यक असलेले अन्न व ऊर्जा ते कसे मिळवतात, एकमेकाशी त्यांचे परस्पर संबंध कसे असतात, काळानुसार पर्यावरणातील जैविक घटकात कोणते बदल होतात.
अशा बदलांचा जैविक घटकावर परिणाम काय होतो? या व अशा अनेक प्रश्नाचा अभ्यास करणाऱ्या विज्ञानास परिस्थितिकी विज्ञान असे म्हणतात. हे सुद्धा लक्षात राहू द्या. परिस्थितिकी विज्ञान म्हणजे काय? परिसंस्था बघूया. संपूर्ण पृथ्वी किंवा तिचा अगदी लहानसा भागही परिस्थितिकी विज्ञानाचा अभ्यास विषय होऊ शकतो. अर्थात हा अभ्यास जीवन समुदायाशी म्हणजे एखाद्या प्रदेशातील परस्परांशी संबंधित असणाऱ्या जीवांशी निगडीत असतो. परस्परावर अवलंबून राहणाऱ्या आणि अजैविक घटकाशी सातत्याने आंतरक्रिया करणाऱ्या जीवन समुदायास परिसंस्था म्हणतात. परिसंस्था म्हणजे लक्षात घ्या, बहुधा परिसंस्था भौगोलिक क्षेत्रासंदर्भात ओळखल्या जातात. उदाहरणार्थ जलीय परिसंस्था, वन परिसंस्था, कुरण परिसंस्था, तळे परिसंस्था इत्यादी. आपली पृथ्वी ही एक सर्वसमावेशक अशी परिसंस्था आहे. तर जैविक घटक असणारा एखादा तलाव किंवा लहानसे डबके या देखील परिसंस्था आहेत. परिसंस्थेतील जैविक घटकाचे उत्पादक, भक्षक व विघटक असे वर्गीकरण केले जाते. भक्षक या गटाचे प्राथमिक, द्वितीयक व तृतीयक असे उपगट केले जाते. आकृती 11.1 बघा. ही आकृती परिसंस्थेचे घटक दिले आहे या आकृतीमध्ये. या ठिकाणी बघा, अजैविक घटक दिलेले आहे. सूर्य, पाणी, कार्बन डायऑक्साईड, जमीन व मृदा, वातावरण. यापासून उत्पादक इथे दिला आहे बघा. उत्पादक म्हणजे काय? अन्न उत्पादन करणारा, त्याला स्वयंपोषी म्हटलं आहे बघा इथे. उत्पादकावर अवलंबून असते जैविक घटक म्हणजेच प्राथमिक भक्षक, द्वितीयक भक्षक आणि तृतीयक भक्षक. यावर विघटक म्हणजे विघटन करणारा, आणि यावर बघा मृदा तयार होण्यास मदत होते, याला परपोषी म्हणतात. परिसंस्थेचे कार्य बघूया. सर्व जीवसृष्टीसाठी सूर्य हा ऊर्जेचा प्रमुख स्रोत आहे. भूपृष्ठावरील हरित वनस्पती सौर ऊर्जेचा वापर करून प्रकाश संश्लेषणाद्वारे अन्न निर्मिती करतात, म्हणून त्यांना उत्पादक म्हटले जाते. हे लक्षात घ्या, उत्पादक कोणाला म्हटले जाते? तर भूपृष्ठावरील हरित वनस्पती सौर ऊर्जेचा वापर करून प्रकाश संश्लेषणाद्वारे अन्न निर्मिती करतात, त्यांना उत्पादक म्हटले जाते. वनस्पतींनी निर्माण केलेल्या अन्नापैकी काही अन्न वनस्पती स्वतःच्या वाढीसाठी वापरतात, तर उरलेले अन्न ऊर्जेच्या स्वरूपात साठवून ठेवतात. शाकाहारी प्राणी वनस्पतीचा अन्न म्हणून उपयोग करतात. परिणामी वनस्पतींनी साठवलेली ही कार्बनी ऊर्जा शाकाहारी प्राण्याच्या शरीरात जाते. शाकाहारी प्राणी मांसाहारी प्राण्यांचे किंवा माणसासारख्या उभयहारी प्राण्यांचे अन्न बनतात. अन्नाच्या स्वरूपातील ही ऊर्जा मांसाहारी प्राण्याच्या शरीरात जाते. शाकाहारी व मांसाहारी प्राणी ग्रहण केलेली ऊर्जा आपल्या विविध शारीरिक कार्यासाठी वापरतात. अशा पद्धतीने परिसंस्थेचे कार्य चालते. गवताळ प्रदेशातील परिसंस्था बघूया. या ठिकाणी उत्पादक हरित वनस्पती दिला आहे बघा. दुसरं ससा दिला आहे. प्राथमिक भक्षक शाकाहारी प्राणी ससा, द्वितीय भक्षक मांसाहारी प्राणी साप आणि तृतीय भक्षक गरुड.
या ठिकाणी अगदीच आपल्याला एक्झाममध्ये हे विचारणार नाही, पण ही माहिती स्टेट बोर्डमध्ये दिली आहे म्हणून अर्थातच आपल्यासाठी कुठे ना कुठे हे कामी पडतील. आकृती 11.2 बघा. यातील वनस्पती या उत्पादक आहे, तर केवळ हरित वनस्पतीचा अन्न म्हणून वापर करणारा ससा हा प्राथमिक भक्षक आहे. ससा हे मोठ्या सापांचे अन्न आहे म्हणून सापासारख्या मांसाहारी प्राण्यांना द्वितीय भक्षक म्हणतात. साप हे गरुडाचे अन्न आहे, त्यामुळे गरुड हा या अन्न साखळीतील तृतीयक भक्षक किंवा सर्वोच्च भक्षक आहे. वेगवेगळे कृमी, कीटक, जीवाणू, बुरशी, कवके इत्यादी घटक मृत प्राण्याच्या अवशेषाच्या विघटनाचे कार्य करतात म्हणून त्यांना विघटक म्हणतात. हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. हे आपल्याला एक्झाममध्ये एकदा विचारलं आहे. विघटक वेगवेगळे कृमी, कीटक, जीवाणू, बुरशी, कवके इत्यादी घटक मृत प्राण्याच्या अवशेषाचे विघटनाचे कार्य करतात म्हणून त्यांना विघटक म्हणतात. विघटकांद्वारे प्राण्यांच्या शरीरातील सेंद्रिय पदार्थाचे असेंद्रिय पदार्थात रूपांतर होते. हे आपल्याला एक्झाममध्ये विचारलं आहे म्हणून अतिशय महत्त्वाचं लक्षात ठेवा. रिकामी जागा प्राण्यांच्या शरीरातील सेंद्रिय पदार्थाचे असेंद्रिय पदार्थात रूपांतर होते या प्रकारचा हा प्रश्न होता, तर विघटक त्याचं उत्तर होतं. हे अतिशय महत्त्वाचं आहे, लक्षातच राहू द्या. ती परत मृदेत मिसळतात व पुन्हा वनस्पतीसाठी पोषकद्रव्य म्हणून उपलब्ध होतात. ऊर्जा संक्रमण, अन्न साखळी बघूया. उत्पादक सौरशक्तीच्या सहाय्याने अन्न तयार करतात. अन्न म्हणजेच ऊर्जा. ही ऊर्जा उत्पादकाकडून प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक भक्षक व विघटक इत्यादीद्वारा संक्रमित होऊन पर्यावरणात परत जाते. अशा प्रकारे ऊर्जा चक्र पूर्ण होते. ऊर्जेच्या म्हणजेच अन्नाच्या या क्रमवार संक्रमणाला अन्न साखळी म्हणतात. अन्न संक्रमणाच्या विविध पातळीतील स्तरास पोषण पातळी म्हणतात. अन्न जाळे बघूया. एखादा भक्षक आपले अन्न विविध मार्गांनी मिळवू शकतो, त्यामुळे पर्यावरणात एकाच वेळी अनेक अन्न साखळ्या अस्तित्वात येतात. अन्न संक्रमणाच्या भिन्न अन्न साखळ्या एकमेकाशी जोडल्या जाऊन अन्न जाळे तयार होते. असे अन्न जाळे आकृती 11.3 व पाठ 15 मधील आकृती 15.2 मध्ये दाखवले आहे. अन्न साखळी व अन्न जाळे यांच्या अभ्यासातून आपण परिसंस्थेचे कार्य समजावून घेऊ शकतो. या ठिकाणी बघा, मृदेतील अन्न जाळे दिले आहे. इथे जैविक कचरा दिला आहे बघा. यावर फंगस, कवक, जीवाणू, गोंगलगाय. कवकावर बघा शेणकिडा असते, वाढवी, भुगा, भुग्यावर भुतडीचा किडा आणि वाढवीवर गोम आहे. या ठिकाणी शेणखतावर मातखडा, जीवाणूवर बघा आदिजीव आणि इकडे गोंगलगाय. या प्रकारे हे अन्नजाळे आहे मृदेतील. अन्नस्तूप बघूया आपण. परिसंस्थेत विविध पोषण पातळीवर ऊर्जेचे हस्तांतरण होत असताना प्रत्येक पातळीवर काही प्रमाणात ऊर्जेचा ऱ्हास होत असतो.
या ठिकाणी लक्षात घ्या, परिसंस्थेत विविध पोषण पातळीवर ऊर्जेचे हस्तांतरण होत असताना प्रत्येक पातळीवरील काही प्रमाणात ऊर्जेचा ऱ्हास होत असतो, हे लक्षात ठेवा. अन्न स्तूपातून होणारी ऊर्जेचे वहन बघूया. या ठिकाणी बघा, ही आकृती दिली आहे. उत्पादकाच्या थराकडून भक्षकाच्या थराकडे जाताना बऱ्याच प्रमाणात ऊर्जेचा ऱ्हास झाल्याने ऊर्जा पुरवठा कमी होत जातो. त्यामुळे प्रत्येक पातळीवर जीवसंख्या व जैववस्तुमान कमी होताना दिसते. या सर्व प्रक्रियेची प्रमाणबद्ध आकृती काढल्यास ती स्तूपाप्रमाणे दिसते. तिला अन्नस्तूप म्हणतात. आकृती 11.4 पहा. अन्नस्तूपातील एखाद्या स्तरातील जीवसंख्या कमी किंवा जास्त झाल्यास इतर स्तरातील जीवसंख्येवरही परिणाम होतो. पर्यावरण संतुलन बघूया. एखाद्या प्रदेशातील विविध पोषण पातळीवरील जीवसंख्या व जैववस्तुमान योग्य प्रमाणात असल्यास तेथील पर्यावरण संतुलन आहे असे मानले जातात. या नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा मानवी हस्तक्षेपामुळे बदल घडून येतो व पर्यावरणीय संतुलन बिघडते. मानवाने बुद्धीच्या बळावर नैसर्गिक पर्यावरणातील अनेक घटकाचा वापर स्वतःच्या विकासासाठी केला. विज्ञान तंत्रज्ञानाच्या आधारे नैसर्गिक पर्यावरणातील साधनसंपत्तीचा उपयोग करून मानवाने आपले सांस्कृतिक पर्यावरण निर्माण केले. ते करताना मानवाने विविध भागात हजारो हेक्टर वनाची तोड केली. यामुळे त्या भागात पर्यावरण समतोल बिघडला. असा समतोल बिघडल्याने त्याचा पर्यावरणातील सर्व घटकावर विपरीत परिणाम होतो. मानव इतर सजीवापेक्षा बुद्धिमान असला तरी तो सुद्धा पर्यावरणाचाच एक घटक आहे. नैसर्गिक पर्यावरणात बदल करण्याची क्षमता केवळ मानवाकडे आहे. त्यामुळे निसर्गातील प्रत्येक घटकाचे संरक्षण करणे, त्याचा काळजीपूर्वक वापर करणे हे मानवाचेच कर्तव्य आहे, हे आपण ओळखले आहे. या ठिकाणी हा पाठ संपतो. यावरचे काही महत्त्वाचे प्रश्न बघूया. या ठिकाणी हे रिकामी जागा बघा. वनस्पती रिकामी जागा प्रक्रियेद्वारा सौर ऊर्जेचे उपयोग करून अन्न निर्मिती करतात. ही रिकामी जागा आपल्यासाठी महत्त्वाची आहे. याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. सांस्कृतिक पर्यावरण कशाला म्हणतात हे महत्त्वाचं आहे, लक्षात राहू द्या. विघटक हे लक्षात राहू द्या, अतिशय महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. आयोगाने यावर प्रश्न विचारले आहे. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.